मित्रांनो, सोशल मीडियावर काही रील व्हायरल झाले आहेत. त्या मीम्समध्ये Yuzvendra chahal सोबत दिसणारी मिस्ट्री गर्ल कोण असा विचारण्यात आले आहे. I C C champions trophy दोन हजार पंचवीस स्पर्धेतील अंतिम सामन्यात टीम इंडिया विरुद्ध न्यूझीलंड आमनेसामने आले होते. जगभरातील क्रिकेट चाहत्यांच्या नजरा या फायनल सामन्यावर टिकल्या असताना दुसरीकडे टीम इंडियातून बाहेर असलेला फिरकीपटू Yuzvendra chahalही पोहोचला असल्याचे दिसत आहे. तो टीम इंडियाला पाठिंबा देत असताना त्याच्यासोबत दिसणाऱ्या मिस्ट्री गर्लने सर्वांचे लक्ष वेधले आहे. तिला पाहून सोशल मीडियावर नेटकऱ्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. Yuzvendra chahal सोबत दिसणारी मुलगी ही आरजे महवश आहे. यापूर्वी देखील चहलचे तिच्यासोबतचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते, पण ती चहलची केवळ मैत्रीण असल्याचे महवशने सांगितले होते. आता त्या दोघांना पुन्हा एकत्र पाहून त्यांच्या अफेअरच्या चर्चा रंगल्या आहेत. मात्र याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. परंतु हे दोघे कॅमेऱ्यात पकडले गेले आहेत. या फोटोंमध्ये मिस्ट्री गर्लसोबत चहल दिसत आहे. तसेच त्याला आनंदी पाहून नेटकऱ्यांनी चहलला ट्रोल करण्यास सुरुवात केली आहे.